नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज आपण स्वराज्याचे तिसरे sarsenapati prataprav gujar यांच्या वाड्याचं दर्शन घेण्यासाठी आज आपण भोसरे या गावामध्ये आलो आहोत. तर माझ्यासोबत माझी कन्या आणि प्रतापराव गुजर यांची वंशज यांची आपली या ठिकाणी भेट झाली. त्यांनाही त्यांच्या चरणाशी मानाचा मुजरा. हे पहा, प्रतापराव गुजर यांचे म्हणजे सरसेनापतींचे वंशज आणि त्यांची भेट झाली आणि त्यांनी आपल्याला भरपूर या ठिकाणी माहिती सांगितली. तर म्यानातून उसळे तल तलवारीची पात, वेडात मराठी वीर दौडले सात, हे कुसुमाग्रजांच्या लेखनातून आलेल्या लतादींनी गायलेल्या सुंदर अशा स्फूर्ती देणाऱ्या ओळी. आणि हे पहा मित्रांनो, आपल्या सरसेनापतींच्या वाड्याची असलेली ही दुरावस्था खूप वाईट वाटतं. आपलं जे शक्तिस्थान, प्रेरणास्थान, ध्येयस्थान आणि याची असणारी ही दुरावस्था खूप मनाला चटका लावणारी आहे. ही आमची कन्या दर्शन घेत असताना. आणि गेल्या वेळी ज्यावेळी आलो होतो तर पुढं हा आपल्याला बुरुज या ठिकाणी होता, तो सुद्धा या ठिकाणी नाही. आणि अंतर्गत भागामध्ये या ठिकाणी सरसेनापतींची स्मारक या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी नित्यपूजा या ठिकाणी आपली शिवप्रतिष्ठानचे धारकरी या ठिकाणी करत असतात. आणि आजूबाजूचा थोडासा भाग या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर कुडतोजी गुजर यांचा जन्म सोळाशे पंधरामध्ये भोसरे या गावामध्ये झाला आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापराव गुजर अशा दोन पदव्या त्यांना दिल्या होत्या. आणि प्रतापराव गुजर उर्फ कुडतोजीराव गुजर असं या नावाने ओळखले जात होते आपले सरसेनापती, स्वराज्याचे तिसरे sarsenapati prataprav gujar यांच्या वाड्याची असलेली ही दुरावस्था खूप वाईट वाटतं मित्रांनो, मनाला वेदना देणारे प्रसंग आहेत. असो, परंतु हे आपले प्रेरणास्थान आहे, शक्तिस्थान आहे. याला याच्या चरणाशी हा माता कायम आपण दर्शनासाठी ठेवला पाहिजे. असं सुंदर आणि पवित्र स्थळ आणि नक्कीच भेट द्या मित्रांनो भोसरे या गावाला, satara जिल्ह्यातील भोसरे. जय शिवराय.